नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला मित्र अशोक चव्हाण.
गेलो ह्याच्यात.
अं, माऊली, तुम्ही कुठून आलात?
आम्ही उमरगावरून आलोय, औराद.
औराद हे गाव आहे त्यांचं, उमरग्याहून आले. तर तर त्यानं अं, मोबाईलवरच त्यानं मला ऑर्डर दिली होती आणि त्यानं पाट्याचा गाडा माझ्याकडून नेला आहे. पण ह्या पाट्याच्या गाड्यामध्ये बदल काय केला आहे की त्यानं पत्रा टाकून नेला आहे आपल्याकडून. आपण पत्रा टाकत नाहीत, फक्त ऑर्डरवरच पत्रा टाकतो.
हेल्मेट घ्या, हेल्मेट घ्या.
माऊली, आवडला गाडा तुम्हाला?
हा, आवडला.
तर हे सकाळी पाच वाजता निघलेले जणू, आपल्यापाशी दहा वाजता पोहोचले. तुम्हाला ऑर्डर दिल्यापासून किती दिवसात गाडा दिला माऊली तुम्हाला?
तीन ते चार दिवस लागले.
तीन ते चार दिवसामध्ये. ते बी लाईटचा थोडा प्रॉब्लेम होता म्हणून. ऑलरेडी गाडी बी असतात आपल्याकडं, पण तुम्हाला जसा पाहिजे गाडा तसा आपण बनवून देतो. त्याच्यामुळे थोडं दोन तीन दिवस लागतंय. ज्या कोणी शेतकऱ्याला असा पाट्याचा गाडा आहे, असा गाडा पाहिजे असेल तर या गाड्याच्या पाठीमागून नंबर आहे, त्याच्यावर संपर्क साधावा.
साईड धरून आडच मार्ग जा मधून.